चाळीसगाव शहरातील धुळे रोड येथील अशोक भगतसिंग पाटील शिक्षक कॉलनी येथील राहणाऱ्या व्यक्तीकडे चाळीसगाव शहरामध्ये तो अवैधरित्या गांजा विक्री करत असल्याबाबतची माहिती पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख यांची परवानगी घेऊन पोलीस निरीक्षक संदीप पाटील, निवासी नायब तहसीलदार जितेंद्र धनराळे, चाळीसगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Suhas Awhad, police head constable Subhash Ghodeswar, Rahul Sonawane, Vinod Bhoi, Mahendra Patil, Ashutosh Sonawane, Dnyaneshwar Patole, Pawan Patil, Vijay Patil, Dnyaneshwar Gite यांसह इतरांनी कारवाई करत संबंधित इसमास सुमारे 10,06,300 रुपये किमतीचा 50 किलो 315 ग्रॅम गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण 22,06,300 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्या विरुद्ध NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, पोलीस कॉन्स्टेबल उज्ज्वलकुमार म्हस्के, चाळीसगाव शहर पोलीस ठाणे हे करत आहे. जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.